नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. म्हणजे NEET UG 2025ची परीक्षा देऊन MBBSसाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डीम्ड कॉलेजेसमध्ये एक महत्त्वाचा एक युनिव्हर्सिटी आहे, त्याला आपण MGM असं म्हणतो, म्हणजेच महात्मा गांधी मिशन युनिव्हर्सिटी नावानं एक युनिव्हर्सिटी आहे की ज्या युनिव्हर्सिटीच्या अंडर MBBSचे डीम्ड कॉलेजेसचे एकूण 4 कॉलेजेस सध्या आहेत. त्यामध्ये MGM medical college Kamothe, त्यानंतर MGM medical college Chhatrapati Sambhajinagar, त्यानंतर वाशी आणि त्यानंतर नेरूळ अशा तीन प्रकार चार इन्स्टिट्यूटचे कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस आहेत. संभाजीनगर आणि MGM Kamothe या ठिकाणी 200 सीट प्रत्येकी आहेत आणि वाशी मध्ये 100 सीट्स आहेत आणि नेरूळमध्ये आपल्याला 50 सीट्स उपलब्ध आहेत. या सर्व चारही युनिव्हर्सिटीची फीज मात्र सर्वात जास्त वाढीची झालेली आहे. गेल्या वर्षी 2024पर्यंत ह्याची फी 21 लाख प्रतिवर्ष 4.5 वर्षासाठी भरावी लागत होती. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची ग्रोथ नसते, परंतु यावर्षी मात्र ती 4 लाखांनी फीज वाढून आली आणि 25 लाख रुपये एवढी फीज आलेली आहे. म्हणजेच चारही युनिव्हर्सिटीची फीज हे प्रतिवर्ष 25 लाख रुपये एवढी झालेली आहे. म्हणजे जवळपास 4.5 वर्षाचं बजेट आपलं 18 लाखाने वाढ झालेली आहे. हा एक सर्वात महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो. त्याच्या संदर्भातला डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर MGM medical कॉलेजची फीज 21 लाखावरनं 25 लाखापर्यंत गेलेली आहे. अशाच प्रकारच्या काही फीजमध्ये अपडेट झाली तर मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ह्या अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर एक महत्त्वाचा टॉपिक असा की आपल्याला जर समजा एखादी काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून त्या प्रश्नाची उत्तरं आपण पुढे म्हणजे प्रत्येक व्हिडिओमधून देऊ. कदाचित त्या ठिकाणी उत्तर देता येणार नाही, तर बऱ्याच वेळा खूप साऱ्या कमेंटवरती उत्तर देणं अशक्य आहे. खूप साऱ्या गोष्टी कामाच्या असतात, त्या कामातल्या व्यस्ततेमुळं कदाचित उत्तर नाही झाला तर सगळे आम्ही कमेंट वाचून त्याच्यावरती एक चांगला छानपैकी व्हिडिओ बनवू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या व्हिडिओमध्ये एक सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे, तो म्हणजे MGM university under असणाऱ्या चारही कॉलेजमध्ये वाशी, नेरूळ, कामोठे आणि छत्रपती संभाजीनगर या चारही कॉलेजची फीज वाढून आलेली आहे. त्या ठिकाणी 21 लाखाच्या ऐवजी 25 लाख रुपये प्रतिवर्ष अशा प्रकारची फी झालेली आहे. त्याचबरोबर आणखी 2 कॉलेज नवीन MGMचे येणार आहेत, ते म्हणजे एक तर MGM medical college deemed university under पनवेलमध्ये एक 50 किंवा 100 सीट्सने येऊ शकतं आहे आणि नॉयडामध्ये म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्याचा एक आणखी एक सहावं कॉलेज येऊ शकणार आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना MGMच्या फी वाढीच्या संदर्भात अपडेट देण्यासाठी आलो होतो. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना थोडासा तुमच्या खिशावरती बाहेर पडणार आहे, त्यासाठी ह्या अपडेटसाठी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.